कराड मलकापूर महामार्गावर अज्ञात वाहनाची बिबट्याला जोरदार धडक, अपघातात बिबट्या गंभीर जखमी. कराड मलकापूर महामार्गावर येनपे येथे बिबट्याला अज्ञात वाहनाची जोरदार धडक बसली. दरम्यान बिबट्या गंभीर जखमी होऊन बराच वेळ रस्त्यावर पडून होता. यावेळी महामार्गावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांनी याबाबत वन विभागाला कळविले. वन विभाग घटनास्थळी दाखल होण्यापूर्वीच काही वेळापूर्वीच बिबट्या शुद्धीवर येऊन रानामध्ये पसार झाला. गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या वावरामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून महिनाभरापासून हा बिबट्या येथील शेतकऱ्यांना आणि या परिसरामध्ये आढळून येत होता. अलीकडच्या काळामध्ये मानव वन्यजीव संघर्षामध्ये वाढ होत असताना पाहायला मिळत आहे. यासाठी वन विभागाने आवश्यक त्या उपाययोजना करणे गरजेचे आहे. प्रवाशांनी रस्त्यावर प्रवास करत असताना एखादा वन्य प्राणी रस्ता ओलांडत असेल तर आपले वाहन थांबवावे आणि प्रथमतः वन्यजीवाला रस्ता ओलांडण्यास सहकार्य करावे, अशी मागणी पर्यावरण प्रेमी करत आहेत.